विहीर अचानक कोसळल्याने मोठी दुर्घटना. सविस्तर वृत्त. शिरपूर तालुक्यातील जोयदा शिवारात लाल माती परिसरातील शेतात असलेली विहीर अचानक कोसळल्याने मोठी दुर्दैवी घटना 27 जून 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली आहे. या दुर्घटनेत पती पत्नी मयत झाले, तर सुदैवाने एक महिला व 1.5 वर्षाचा लहान मुलगा जखमी झालाय. रेबा पांगव्या पावरा वय 60, मीनाबाई रेबा पावरा वय 55 असे या दुर्घटनेत मयत झालेल्या पतीपत्नीचे नाव आहे. संतुबाई भिकला पावरा 30, तेजस पावरा वय 1.5 वर्ष, राहणार लालमती हे जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले असून घटनास्थळी बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार जुनी सांगवी येथील रहिवासी रेबा पांगव्या पावरा यांनी लालमाती शिवारातील शेतात नवी विहीर बांधली होती. दरम्यान 27 जून रोजी शेतात पेरणी करीत असताना दुपारी 1 वाजेच्या सुमारास अचानक विहिरीतून मोठा आवाज आल्याने दोघांनी विहिरीकडे धाव घेतली. त्याचबरोबर शेतालगत असलेल्या भिकला डावर पावरा, संतुबाई भिकला पावरा यांनी लहान बाळाला कडेवर घेऊन धाव घेतली. विहिरीजवळ जातातच विहिरीचा काही अचानक भाग ढासळला, त्यामुळे ते चारही जण विहिरीत पडले, तर भिकला पावरा हा वेळीच मागे सरकवल्याने थोडक्यात बचावला. विहिरीत पडलेल्यांमध्ये दोन जण ढिगाऱ्याखाली दाबले गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर संतुबाई भिकला पावरा, तेजस पावरा हे जखमी झाल्याने बाल बाल बचावले. आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात हलविण्यात आले, तर मृतदेह बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य सुरू आहे.